सातारा तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचारी यांचा रूट मार्च. शिवतर कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागली असल्याने आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने सातारा तालुक्यामध्ये शांतता व सुव्यवस्था राहावी त्यासाठी सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तांबेसाहेब व त्यांचे सर्व कर्मचारी आणि शिवतर, आरफळ, वडूज, अरळे, मालगाव या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये फिरून रूट मार्च केला.
गाड्या कुठं लावल्या बाकी?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.